हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि आता वाजले 4 वाजलेलं आहे आणि 4 वाजता ब्लॉग सुरू केलेला आहे. आणि इथं इकडं काय शिवलं आहे बघा. मी जुनं शर्ट होतं, ते शर्टचं एक बॅग शिवलेलं आहे. आणि बाहेरचं कुठलं आणि चेन पण वापरलेलं नाही आणि बाहेरचं कुठलं कापड वापरलेलं नाही. दुसरं एक शर्ट, पूर्ण शर्ट लागलेला आहे आणि इकडं मस्त एक बॅग शिवलेला आहे आणि त्यामध्ये कपडे भरून ठेवलेलं आहे मी. आणि तेच आता बघा कसं वाटलं तुम्हाला, प्लीज कमेंटमध्ये सांगा. एक शर्टमध्ये त्यात मी आता 8 साड्या ठेवलेल्या आहे आणि पूर्ण बसलेलं आहे. आणि चला आता 4चं काम आवरून घेऊया. तर कामं सगळं आवरलेलं आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला आहे आणि आता स्वयंपाकामध्ये काय काय आहे दाखवतो. आणि इकडं मी श्रावण घेवडा, काळं बी आहे आणि वाटाणा थोडं थोडं होतं आणि ते दोन्ही मिक्स करून इकडं भाजी करायला लागलो आहे. तर कुकरमध्ये ते उकडून घेतलेलं आहे. आणि इकडे ह्याने आता आलेलं आहेत आणि येताना द्राक्षे आणि भाजीला काय काय घेऊन आलेलं आहेत. आणि इकडं पाणी पण आलेले होते, पाणी पण स्वच्छ धुवून सगळं भरून घेतलेलं आहे. पोरं इकडं अभ्यास करत बसलेलं आहेत आणि स्वयंपाक करायला लागलो मी इकडं. आणि अजून भाकरी तेन करायचं आहे आणि पहिला भाजी आमटी करून घेतो, कारण ताई गावाला गेलेल्या आहेत, तिकडं ज्वारी काढायचं आहे म्हणून गावाकडे गेलेलं आहेत. आणि इकडं मी स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे हे भाजी झाल्यावर नंतर भात ठेवलेला आहे चुलीवर आणि आता भाकरी करायचं आहे. आणि या व्हिडिओमध्ये एक मस्त रेसिपी आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ते झटपट रेसिपी आहे आणि लगेचच होतं आहे. आणि ते काय आहे दाखवतो, प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इकडे हे भाजी झालेलं आहे आता आणि जरा थोडंसं पाणी टाकून त्यावर 5 मिनटं ताट झाकून सोडतो. आणि आता भाकरी तेन करून घेतो. पोरांचा अभ्यास होईपर्यंत माझा स्वयंपाक आणि ते रेसिपी काय आहे ते पण होतं आहे. चला इकडे भाजी तयार झालेलं आहे आणि इकडे पोकळ्याची भाजी आणलेली आहे त्यांनी. हे बघा, हे भाजी आता निवडून घ्यायचं आहे. आता पटपट निवडून घेतो आणि लगेचच 2 पेंड्याचं भाजी करून घेतो ते पण. हे बघा, माझ्याबरोबर आकाश पण बसलेला आहे. आणि इकडं भाकरी काय माझं झालेलं आहे आणि 2च भाकरी होतं. लक्ष्मीला म्हटलं तू 2 भाकरी करायला ये म्हणून, अभ्यास झाला आहे त्याचं, कारण वरचं काम तर सगळं करते ती. आणि आता स्वयंपाक पण काही यायला पाहिजे पोरीसनी, म्हणून इकडं भाकरी मी तर वेळ असला तर 2 भाकरी असं पीठ मळलेलं सोडतो, ते तेवढं करायला तेवढंच करत्यात छान. आणि इकडे मी पोकळ्याच्या भाजीला फोडणी दिलेलं आहे, ते पण भाजी झालेलं आहे. आता स्वयंपाक होत आलेला आहे.
चला आता रेसिपीला एक सुरुवात करूया. आजचा स्वयंपाक बघा काय काय आहे. हे बघा, आज मी रवा केक बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारे वस्तू दूध, साखर, रवा आणि काजू बदामाचा तुकडा आणि तेल, ते सगळं सर्व घेतलेलं आहे. आणि आता रेसिपीला सुरू करूया. काजू बदामाचा मी बारीक म्हणजे जास्त बारीक नाही, थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आणि इकडे मिश्रण तयार करून घेऊया. आणि इकडे गॅसवर मी मीठ टाकून पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे मंद गॅसवर. आणि एक मी फुल एक अर्धी जरा कमी रवा घेतलेला आहे, एक वाटी. आणि आता ह्या भांड्यामध्ये मिक्स करणार होतो, नको आता मिक्सरमध्येच ते वाटून घ्यायचं आहे म्हटल्यावर त्यामध्येच मिक्स करतो. आणि अजून एक वाटी दूध पण घ्यायचं आहे. दूध नाही, दूध आणायला गेल्यात पोळं आणायला, दूध पण त्यामध्ये, दूध कसं कोमट गरम पाहिजे तसं गरम दूध टाकायचं आहे. आणि एक वाटी रवा टाकलेला आहे त्यामध्ये, त्याच्यात मापाची थोडंसं कमी जरा साखर टाकलेलं आहे. आणि अर्धी वाटी दही, दही जास्त जास्त आंबट नको आहे. आणि तेल पण तेवढंच जरा कमी, जरा अर्धा वाटी घ्यायचं आहे. जरा सर्व मिक्स करून घेतो. आणि दूध असं जास्त थंड पण नाही आणि गरम पण नाही, कोमट गरम घेऊन एक वाटी दूध टाकायचं आहे त्यात. आणि इकडे दूध पण घेतलेलं आहे मी कोमट गरम करून. आता ते पण मिक्स करून आता मिक्सरमध्ये लावून मिक्सरला लावायचं आहे. आणि आता मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता एका पातेल्यामध्ये काढून घेतो ते. आणि जास्त घट्ट पण करायचं नाही आणि पातळ पण करायचं नाही. आणि जरासं ह्याच्यामध्ये घट्ट झालेलं आहे, मी थोडंसं दूध टाकलेलं आहे, जास्त नाही, पाणी टाकायचं नाही, जरासं घट्ट झाल्यावर जरा दूध टाकायचं. आणि दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इकडे एक पॅकेट विनू टाकायचं आहे. विनू टाकल्यामुळे ते असं हलकं होत, म्हणजे हलका फुलका होतं आहे ते मिश्रण. आणि मी इकडे एक जे कलर घेतलेला आहे, जे आपण ते कशाला जेवणाला वापरतो ते कलर. आणि जरासं पाणी करून घेतलेलं एक थेंब. आणि ते आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि विनो टाकल्यामुळे ते बॅटर करणे असं छान फुगलेलं आहे आणि असं हलकं फुलकं झालेलं आहे हातात. बघा तुम्हाला जर दिसतंय ते मस्त छान झालेलं आहे ते बॅटर. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका दिशेनं फिरवायचं आहे ते.
आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. 10 मिनटं ठेवूया ते. तोपर्यंत इकडे एक मी टोपण घेतलेला आहे डबा आणि त्यामध्ये तेल जरा लावून मैदा टाकून ते मैदा सगळं पूर्ण ते कोटिंग करायला घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित ते लागायला पाहिजे. इकडे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे मी. आणि आता या आपण मिक्स करून घेतलेलं बॅटर बघा कसं छान फुगलेलं आहे. आणि ते आता डब्यामध्ये टाकलेलं आहे मी. आणि ते आता व्यवस्थित त्यामध्ये टाकायचं आहे. आणि इकडं पातेलं पण गरम झालेलं आहे आणि मंद गॅसवर मी ठेवलं होतं. आता व्यवस्थित टाकून त्यामध्ये काजू बदामाचा असं जाडसर तुकडा करून घेतलेलं ते टाकतो. आणि ते मी हिरवा कलर पण घेतलेलो आणि ते आता मध्ये टाकलेलं आहे. आणि छान असा आणि इकडं पातेलं पण गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये ठेवतो. आणि खाली मी स्टँड ठेवायचं असतं आहे, माझ्याकडे स्टँड नाही म्हणून वाटी ठेवलेलं आहे. आणि हिरवा कलर टाकलेला आहे, असं तसं छान असं हे येईल म्हणून बघूया काय होतं आहे ते. इकडं वजं काय तर ठेवायचं असेल म्हणून मी ठेवलेलं आहे ते. इकडं बघूया, इकडे केक तयार झालेला काय. 30 मिनटं झालेला आहे. आणि एक इकडं एक चमचा नाही तर एक चाकू घेतलेला आहे. हे बघा आता केक तयार झालेला आहे. चला आता काढून घेऊया ह्यातलं, गॅस बंद करून. इकडं मस्त चांगलं झालेलं आहे. आता गार होऊ दे, गार झाल्यानंतर ते काढून घेऊया. आणि मी हिरवा कलर टाकलेलं होतं ते कुठं हे तर वर दिसतच नाही. आणि इकडं जरा थोडंसं गरम आहे खरं, जरा गार झालेलं आहे, जास्त नाही. आता इकडं बघूया, हे बघा मस्त झालेलं आहे. मी हिरवा रंग टाकलेला ते वरच हे झालेलं नाही, इथं खाली लागलेलं आहे बघा. आणि या लाल कलर मी टाकलेलं होतं ते कलर झालं आहे भगवा. इकडं मस्त केक तयार झालेला आहे. चला या तुम्ही पण खायला, केक खायला. आणि इकडं सम्राट आहे, सम्राट कट करायला लागला तो. आणि बाकीच्या पोरांना पण देतो, पोरांचा अभ्यास होऊ दे. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मस्त केक तयार झालेला आहे. सम्राट तर एवढं खुश झाला आहे, मम्मी केक भारी झाला आहे म्हणून. बघा किती मऊ झालेला आहे आणि जाळीदार रवा केक तयार आहे. चला सम्राटलाच देऊया टेस्ट बघायला. गोड तर खूप आवडते त्याला.